जत तालुक्याच्या पूर्व भागाला तुबची बबलेश्वर योजनेतून पाणी द्या या मागणीसाठी कर्नाटकाचे मुख्यमंत्री यांना जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत व माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिले निवेदन. अथणी तालुक्यातील पूर्व भागातील कर्नाटक सरकारने हाती घेतलेल्या नव्या अम्मा जोगेश्वरी पाणी योजनेचा शुभारंभ कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी.के. शिवकुमार यांच्या हस्ते संपन्न झाला. जतच्या मुचंडी गावापासून अवघ्या काही अंतरावर असणाऱ्या कोटटलगी येथे झालेल्या शुभारंभ सोहळ्यात जतच्या पूर्व भागातील 50 ते 60 गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुन्हा कर्नाटकात घ्या, नाहीतर कर्नाटकातील पाणी द्या, कानडी गावांना निधी द्या, नोकरी व शिक्षणात 10% आरक्षण मिळावे आदी मागण्यांचे फलक दाखवत सिद्धरामय्यांचे लक्ष सभास्थळी वेधून घेतले. या मागणीमुळे जत तालुक्यातील पाणी व विकासापासून वंचित गावांनी पुन्हा कर्नाटकात नारा देत आजही राज्य सरकारवर नाराज असल्याचे दाखवून दिले. राज्यातील सर्वात भीषण दुष्काळ असणाऱ्या जत तालुक्याच्या न्याय मिळावा यासाठी सतत संघर्ष सुरू आहे. स्वातंत्र्याची जवळजवळ 75 वर्षे पूर्ण होऊनही निम्म्याहून अधिक गावे सध्या सिंचनापासून वंचित आहेत. यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या जत तालुक्याच्या सीमेलगत कार्यान्वित असलेल्या तुबची बबलेश्वर जलसिंचन योजना, मुळवाड जलसिंचन योजना चालू केल्यास सदर योजनेतून नैसर्गिक प्रवाही पद्धतीने कोणताही खर्च न करता महाराष्ट्र राज्यातील अनेक गावांना पाणी उपलब्ध झालेले असून यापुढेही त्याचा उपयोग होऊ शकतो. या तिन्ही योजनेतून कायम दुष्काळी असलेल्या जत तालुक्यातील कर्नाटक सीमेलगत असलेल्या कन्नड भाषिक गावांना नैसर्गिक प्रवाहाने मानवता धर्माने पाणी देऊच देऊ असे आश्वासन यावेळी दिले. तसेच सीमालगत असलेल्या गडीनाडू कन्नड भाषिक गावाच्या विकासासाठी कर्नाटक शासनाच्या महामंडळातून निधी देऊ असेही सांगितले. तसेच कन्नड भाषा शिक्षण झालेल्या सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण व उद्योगामध्ये आरक्षण देण्याचे माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केले. याप्रसंगी अथणी तालुक्यातील करीमसोती उपसा जलसिंचन योजना व आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या 1176 कोटीच्या अम्मा जोगेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे जनक माजी उपमुख्यमंत्री माननीय लक्ष्मण सवदी यांनी माझा अथणी विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत असून जत तालुक्यातील जनता माझे बांधव असून या नात्याने मी जत तालुक्यातील सीमावर्ती भागातील जनतेवर कोणताही अन्याय न करता उपलब्ध पाण्याचा पुरवठा करण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी माजी जलसंपदा मंत्री व सध्याचे उद्योगमंत्री माननीय एम.बी. पाटील यांनी यापूर्वी जत तालुक्यातील दुष्काळी गावांना पाणी देऊन आमचा माणुसकी धर्म आम्ही पाळला आहे. यापुढे सुद्धा जतच्या दुष्काळी भागातील जनतेला आमच्या योजनेतून पाणी देऊ असे त्यांनी यावेळी सांगितले.
आज हमारे सब लोगों से धन्यवाद मैं आप दोनों को कहना चाहूंगा. आज इतना ही कहना है कि लक्ष्मण सवदी साहब कई सालों से एमएलए रहे, वहां कर्नाटका स्टेट में एक वरिष्ठ मंत्री करके उन्होंने काम किया.
75,000 से ज्यादा लीड मार्जिन से वो जीत के आए और आज दिन रात यहाँ के लोगों के लिए और हमारे माँ बहनों के लिए वो तहे दिल से काम करते हैं। उनका शुगर फैक्ट्री ये कर्नाटका नहीं, पूरे देश का एक अच्छा शुगर फैक्ट्री करके हम एक उनको रोल मॉडल करके हिसाब से देखते हैं। उनका परिवार आज यहाँ के लोगों की सेवा में काम करता रहता है, ये मुझसे अच्छा आप लोग जानते हैं। ये रिश्ता हम सब लोगों का जो भाईचारे का है, प्यार मोहब्बत का है, ये रिश्ता हमारे लोगों में रहना चाहिए, बढ़ना चाहिए। इसलिए आज मैं यहाँ इस प्रोग्राम में मुंबई से आया हूँ। मैं ऑनरेबल सीएम, डीसीएम से थोड़ा माफी कहना चाहूंगा कि मुंबई से आते वक्त थोड़ा देर लगा, एटीसी का वहाँ पे प्रॉब्लम था, लेकिन फिर भी आज आप यहाँ पे आए। जैसा यहाँ के क्षेत्र के लोगों का आज पानी का प्रश्न आपने ये योजना के माध्यम से छुड़ाया, उसका ही लाभ थोड़ा सा हमें, ज्यादा नहीं लेकिन थोड़ा सा लाभ हमारे जत तालुके के भाइयों को और बहनों को मिलेगा, इतनी मैं अपेक्षा करता हूँ। और वापस आदरणीय लक्ष्मण सवदी साहब ने आज मुझे यहाँ पे बुलाया, मैं उनसा और उनके परिवार का तहे दिल से धन्यवाद करके दो शब्द में यहाँ ही रुकना चाहूंगा।
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.